बाळांनो, चला करूया ऍक्टिव्हिटी. स्वामिनी बाळा, दूध आपण सकाळी शेगडीवर ठेवल्यावर गरम असतं का गार असतं?
गरम.
गरम. बर, ते दूध पिऊ शकते का तो डायरेक्ट गरम गरम?
नाही.
मग काय करावं लागणार त्याला?
पंख्याखाली ठेवावं लागणार.
पंख्याखाली ठेवल्यावर काय होईल ते?
गार.
गार होईल. ठीक आहे बाळा, मी तुला वस्तू विचारतो काही, ते थंड आहे त्या का गरम सांगायच्या. बाळा, आपण ज्यूस आणतो, ते ज्यूस गार असतं का गरम असतं?
गार.
गार असतं, बरोबर. आपण चपाती बनवतो, चपाती बनवल्या बनवल्या गरम असते का गार असते?
गरम.
गरम. बरं, ठीक आहे. बर्फ कसा असतो बाळा?
गार, लय गार.
लय गार असतं, असतं ना का? ठीक आहे. आणि आईस्क्रीम कशी असते बाळा?
गार.
गार असते, बरोबर आहे.